जय गोर, जय सेवालाल. तमाम से महाराष्ट्र गोर भाई विनंती मार भाइयों, जे भी गोर भाई तम साटा तोड़ेन जा रे छो, તમારો ભાઈ તમારા બેટા કે વિનંતી કરો છું કે ભાઈઓ, જટાસ लोक आता उपोषण बेटो છું, वटास लोक तम साटान मत जाओ. कहा तो ई जे लढाई लढरेचा फक्त તમારે સર લડરેचा તો ભૂખ तरसे रेताणी बेटो છું मार भाईयो. आज देखो तम जे साटा तोडेन जा रे छो, आपले बेट बेटार भविष्य काहीच येरे सारू तमेन विनंतीच आपले न पकड काय जांग वेगवेगळे मार्ग पत्कारेरच आपले ना रास्ता रोको आंदोलनचं तालुका जिल्हा बंद करेरच येरे सारू तमेन विनंतीच मार भाईयो. आता उपोषणेर आजेरो छोमो दंच साहो दंच तो तमेन विनंतीच તમારે સર જર હમ ભૂખે તરસે બેઠેણો लारेर मग तेरा साले ती लढतो दारो આપણે जाते सारू घरदार सोडन महाराष्ट्र भारत देश फरतोच सुमार भाईयो. तो तमेन विनंती सर सात आठ दन जर तम लेट साटान के तो काही हाळो कोणी आणि जे मुकडदम छो तम काही साटार कोण कोण काही मालक छो तमेन विनंतीच सध्या स्थितीमय गोरमाटीन ले जा मत. फक्त आता जटा लोक उपोषण चालूच का तो मार जीवने मारो शेवट लढा के तडे मात भेटो छु. मजर તમાર बेट बेटा सारू भविष्य पिढी सारू जर भेटवणो भाईयो आणि तम जे साटा काटेन जारेचो विशेष खास તમારા सारू भेटेचा की देख सवाई हमें ना की तम कतराक दन साटा तोडचो भाटा फोडचो कतराक दन मुंबई पुन्हा काम करते इंडिया आचो. करण तमे न તમારો बेटा भाई के डबल डबल कळकळी विनंती करो छु की साटा काटेन मत जाओ, साटा तोडेन मत जाओ. आता उपोषण जटा लोक भेटत वटा असतं तरी मत जाओ, भले तम सात आठ दनेर बाद दस पंधरा दनेर बाद जाओ, पण सध्या तमेन विनंतीच मारवा कळकळीती विनंतीच जत्राई गोरमाटी तर मुकरदम ठेकेदार छो सध्या स्थितीत सात आठ दन गोरमाटीनं साटान ले जा मत. का तो तम जर चले गे तो आजी आपण जे आंदोलन करेरच काही काही वेगवेगळे घणी काही वाते करेरच का तो भाई आपण जर नुसतं मोर्चा आल्हादी हायनु काढू कर्या तो सरकार आपण दखल लेरो कोणी म्हणून घाम पोळण लागे लातो की भूत बातोशे ने मानते कच. अब हाते भुंगळ्यारो सोटा लिहायचं जे सेवा भाया केला गो तो सेवा बाहेर विचारे तमेन चालेरच. कारण तमेन कळकळ विनंतीच मार भाई साटा काटेन जावा कमीत कमी आठ दन तरी साटान मत जाव. का तो आज छोदन हेगोच जटास लोक सरकार दखल ल्याळो छेनी माते ती उठेवाळो कोणी मार स्वतःरो जीव बी चले गए जाते सारू तो मग जीव then तयार छु मार भाईयो. पण तमार साथ लागत तमार तमार तम जे बी गोर भाई छो तम से सोबत रो आणि जेन जेन महाराष्ट्र वडीती जे जे गोरभाई नाता आता रोज चारी वरती से वेगवेगळ्या जिल्ह्यातील लोक आता जालना नान भेट then जारेच. तमेन विनंतीच सेवे नाणू शेवटेर विनंती करू छु साटा काटेन कोई मत जा मुकरदम साटा तोडेवाल्यान सध्या आठ दन ले जाव मत. जय सेवालाल.